जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
Mangaon तालुक्यातील निजामपूर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने यंदा आपल्या पंचवीसव्या वर्षाच्या यशस्वी परंपरेनंतर सव्वीसव्या वर्षात पदार्पण केलं आहे. गुरुवार चार सप्टेंबर रोजी मंडळाच्या वतीने कोकणी लोककलेचा अद्वितीय सोहळा म्हणजेच शक्तितुरा नाचाचे जंगी सामने मोठ्या उत्साहात संपन्न झाले. हे भव्य आयोजन निजामपूर ग्रामपंचायत पटांगणावर पार पडले. यावेळी शाहीर संदीप मोरे खेडवाले आणि शाहीर ध्यानदीप भोईनकर भरडखोलवाले या नामवंत कलावंतांनी आपली अनोखी कला सादर करत उपस्थितांची मने जिंकली. गावातील सर्व शक्तितुरा प्रेमी, गणेश भक्त आणि रसिक प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमात एक विशेष गाणं चांगलंच गाजलं. ते गाणं म्हणजे या निजामपूरचं आता श्रीरामपूर होऊ दे.
फोटो तुझा राहू दे. नाव गावाच घेताना गजानना, नाव गावाच घेताना गजानना, तुझं नाम मुखी येऊ दे. नाव गावाच घेताना गजानना, तुझं नाव मुखी येऊ दे. या या निजामपुराच्या जागी आता अरे श्रीरामपूर होऊ दे.
आशिष आहे या गावाच्या पाठीवर, या निजामपुराच्या जागी नक्की होईल श्रीरामपूर. या निजामपुराच्या जागी होईल नक्की श्रीरामपूर. या निजामपुराच्या जागी होईल नक्की श्रीरामपूर.
हा सोहळा केवळ कलाविष्कार नव्हता, तर तो होता निजामपूरच्या एकतेचा, परंपरेचा आणि संस्कृतीचा भव्य जल्लोष.